मध्यवर्ती बँकेच्या काही शाखेमध्ये शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस, गारपीट आणि ओला दुष्काळ याच्यासाठी झालेलं नुकसान भरपाई म्हणून सरकारने जे तुटपुंजी रक्कम दिली ती नुकसान भरपाईची, त्याच्यावरती सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत ज्या ज्या भागातील एक 5-6 शाखा आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांची आलेली रक्कम परस्पर हडप केली आहे अशी बातमी सगळीकडे वर्तमानपत्रामध्ये सगळीकडे येऊ लागली आहे. यावर आम्ही आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत शिवाजीराव वाघ यांना भेटण्यासाठी गेलो होतो, परंतु त्यांची भेट झाली नाही. या निवेदनात त्यांना म्हटले आहे की या सांगली जिल्ह्याचा म्हणजे कुठलाही देशातील आपला शेतकरी हा 18-20 दारिद्र्यामध्ये असतो. कायम एखाद्या जो अनिष्ट प्रथा आहे त्याला डावलून शेती करत असतो, त्या शेतीवरती आपली गुजरण चालवत असतो. यामध्ये अनेक वेळा त्यांना अडचण येतात. यामध्ये दलाल असू दे, निकृष्ट बियाणं असू दे, वारा असू दे, गारपीट असू दे, अति वारा आल्यानंतर जे पिकांचं नुकसान होतं आहे आणि याच्यातून परत हमीभाव नाही, परत रेट कोसळणे, दर गडगडणे, याच्यामुळे हा शेतकरी कायम रंजलेला गंजलेला पिडलेला आहे. यामुळे नवीन पिढी या शेतीमध्ये येत नाही आणि जुन्या पिढीतील लोक या ठिकाणी या शेतीची अवस्था बघून आत्महत्याकडे वळायला लागले आहेत. अशा परिस्थितीत जर आपल्या घर संसाराला तुटपुंजा आधार देत असणारा हा शेतकरी मुलांचं शिक्षण, मुलींचं लग्न किंवा दवाखाने किंवा अनेक प्रसंगातून वाटचाल करत असतात. अशा वेळेला जी काही शेतीमधून जे सरकारची भरपाई रक्कम जी काही मिळाली काही बँकेमध्ये, तर तिथल्या शाखाच्या शाखा अधिकाऱ्यांनी आणि काही कर्मचाऱ्यांनी एक संगनमत करून हे रक्कम लुबाडलेले आहे. या शेतकऱ्यावर आलेलं हे एक वेगळंच संकट आहे. त्यामुळे आम्ही काही शाखेमध्ये जाऊन किंवा ज्या ज्या परिसरामध्ये ज्या गावामध्ये घटना घडल्या आहेत त्या घटनामध्ये जाऊन शेतकऱ्यांना गोळा करून ज्या शेतकरीचे जे पैसे ज्यांनी हडप केलेले आहेत त्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांना आम्ही आज आव्हान करतोय की त्या शेतकऱ्यांनी एकत्र होऊन बँकेत जाऊन त्यांना चापकाने फोडावे असे आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत. आणि असं केल्याशिवाय हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कार्यकारी अधिकारी हे शिवाजीराव वाघ किंवा त्यांची असणारी टीम हे सुधारणार नाही, याशिवाय त्यांच्या लक्षात येणार नाही. त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांनी त्या चापकाने तिथल्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी फोडावे, तुमच्या पाठीशी आम्ही मागं आहे असं मी या ठिकाणी आव्हान करतो.